रायगडच्या ताम्हिणी घाटात शाळेची बस उलटली, भीषण अपघातात दोघांचा मृत्यू, पंचावन्न जखमी. रायगडमध्ये एक भीषण अपघात घडल्याची बातमी समोर येत असून पुण्याहून शाळेची सहल कोकणात येत असताना बसचा अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी महाड पानगाव येथून बचाव पथके, रुग्णवाहिका घटनास्थळाकडे रवाना झाल्या आहेत. पोलिसांकडून मिळालेली प्राथमिक माहितीनुसार अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून पंचावन्न जखमी आहेत. सर्व जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. रायगडमधील माणगाव ते पुणे दरम्यानच्या ताम्हिणी घाटात एक खाजगी बस उलटल्याने भीषण अपघात झाल्याची घटना आज सकाळी समोर आली आहे. पुण्याहून शाळेची सहल कोकणात जात असताना ताम्हिणी घाटात या बसचा अपघात होऊन बस उलटली. ताम्हिणी घाटात अवघड वळणावर बस चालकाचा नियंत्रण सुटल्याने बस उलटली असल्याचे बोलले जात आहे. अपघातातील बसमधील अनेक प्रवासी अडकले होते. दरम्यान कोंडेघर गाव हद्दीत हा अपघात झाला होता आणि अपघाताची माहिती मिळताच गावकरी मदतीला धावून आले. नागरिकांनी बसमध्ये अडकलेल्या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले, ज्यात दोघांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. पंचावन्न जखमी आहेत. Bureau report, S B N Marathi, Raigad.